बुधवारी झालेल्या पावसाने दिवा शहरातील नालेसफाईची पोलखोल केली आहे. दिवा शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागतोय. तर दिवा शहरात नालेसफाई झाली नसल्याचा आरोप शिवसेना शहर संघटिका ज्योती पाटील यांनी 10 दिवसांपूर्वीच केला होता. मात्र याकडे पालिका प्रशासनाने दुर्लक्ष करत नालेसफाईत चालढकलपणा केला आहे. बुधवारी झालेल्या प्रचंड पावसात दिव्यातील रस्ते जलमय झाले. तर मुंब्रादेवी कॉलनी, त्याबरोबरच दिवा आगासन मुख्य रस्ता या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. तर नागरिकांना चालण्यासही अडचण निर्माण झाली आहे. त्यासोबतच पावसाचं पाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात साचल्याने आता वाहतुकीत देखील अडथळा निर्माण झाला आहे. तर काही ठिकाणी वाहने पावसाच्या पाण्यामुळे बंद देखील पडली आहे. दिवा शहरात रस्त्यावर साचलेल्या पाण्याला पूर्णतः पालिका प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप यामुळे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या महिला संघटिका ज्योती पाटील यांनी केला आहे. वारंवार मागणी करूनही दिव्यातील नालेसफाईकडे सपशेल दुर्लक्ष झाल्याने दिवा शहरातील व्यापारी, नागरिक व वाहन चालकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. ज्योती पाटील यांनी याबद्दल लक्ष वेधलं आहे. तर दिवा प्रभाग समितीतील संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावरती कठोर कारवाई करून दिवा शहरातील नालेसफाई तातडीने करावी व पाण्याचा निचरा नीट होईल याची व्यवस्था करावी अशी मागणी आता ज्योती पाटील यांच्याकडून होत आहे.
दिव्यातील नालेसफाईबाबत सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आवाज उठवत आयुक्तांना दिव्याचा पाहणी दौरा याची विनंती केली. मात्र पालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलंय. आज झालेल्या पावसात दिव्यातील नालेसफाईचा बोजवारा उडाला आहे. नालेसफाईच्या नावाने हातसफाई केली जाते. नालेसफाई चालढकल करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे.